shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी 18 जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकट तर दूर होणारच आहेत, पण फक्त एक दिवसामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात असं म्हटलं आहे की या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानलं गेलं आहे.
पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. गीतेमध्ये भगवान कृष्णाने पिंपळाच्या झाडाला त्यांचे स्वरूप असल्याचे सांगितले आहे. या कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तसेच आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो की आपलं घर असावं किंवा गाडी असावी किंवा आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे की आपल्या पतीची प्रगती झाली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. म्हणूनच आपल्याला आज हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय आपण सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी करू शकतो. सकाळी म्हणजे तुम्ही 12 वाजायच्या अगोदर करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत करू शकतात. कोणताही उपाय आपल्याला बाहेर दुपारी करायचा नाही. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं आहे आणि आपल्याला 2 अगरबत्त्या प्रज्वलित करायच्यात आणि आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला जायचं. पिंपळ वृक्षावर जवळ गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला अगरबत्तीने त्या झाडाला ओवाळायचं आहे आणि त्या अगरबत्ती झाडाजवळ लावायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे जल आपण घेऊन गेले ते गोलाकारमध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. एकाच जागेवर आपल्याला अर्पण करायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला हात जोडून प्रार्थना करायची. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीची वाढ होते. त्याचबरोबर संध्याकाळी म्हणजे तिने सांजेची जी वेळ असते त्यावेळेस आपल्याला काय करायचं, एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणकेला घट्ट मळायचं आहे, त्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आहे आणि तुम्हाला त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा. त्या दिव्याला आपल्याला 2 वातीची एक वात करून दुहेरी वातही लावायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ घेऊन जायचं आहे. दिव्याला आसन द्यायचं, डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे. तुम्ही तांदूळ ठेवू शकतात किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतात, त्यावर हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की तिने सांजेच्या वेळी जर आपण पिंपळ वृक्षाला दिवा अर्पण केला, म्हणजे पिंपळ वृक्षाजवळ दिवा लावला, तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा असते, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. त्या घरातल्या प्रत्येक सदस्याचं भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.